मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोल्हापूर येथे सुरू करण्यास मान्यता दिल्यानंतर सावंतवाडी तालुका वकील संघटनेनं आज पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी या लढ्यासाठी नेतृत्व केलेले माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, ॲडव्होकेट सुभाष पंडुरकर यांचा सन्मान करण्यात आला. सावंतवाडी तालुका वकील संघटनेच्या सर्व वकिलांनी पस्तीस वर्षांपासून जो लढा दिलाय त्याला आज यश आलं असून अत्यानंद होतोय असे उद्गार काढण्यात आले. यावेळी वकील संघटनेचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट बाळाजी रणशूर, जिल्हाध्यक्ष advocate Parimal Naik, advocate Subhash Pandurkar, advocate Prakash Parab, advocate Shrinivas Gawas, advocate P D Desai, advocate Sandeep Nimbalkar, advocate Anil Kesarkar, advocate Ajit Rane, advocate Neeta Sawant Kavitkar, advocate Siddhi Parab, advocate Raghavendra Narvekar, advocate Sayali Sawant, advocate Supreme Parab, advocate Parshuram Chavan, advocate Ratnakar Gawas, advocate Swapnil Korgaonkar, advocate Sushil Rajge, advocate Sumit Sukhi, advocate Rahul Gaikwad, advocate Rahul Madgaonkar, advocate Sarvesh Kothawale, advocate Siddhi Parab, advocate Vinay Gawade आदी वकील उपस्थित होते.
मी ॲडव्होकेट बाळाजी रणशूर, अध्यक्ष, सावंतवाडी तालुका. काल दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर येथे सर्किट बेंच झालं. त्या सर्किट बेंचला माझ्या सावंतवाडी बारचे जे सिनियर मोस्ट आहेत, एल व्ही देसाईपासून, माननीय एल व्ही देसाईंपासून, दिलीपराव नार्वेकर, पणदूरकर साहेब यांच्यापासून, प्रमोद आजगावकर, डिंगणकर साहेब, सुभाष देसाई सुभाष देसाई साहेब आणि दीपक नेवगी साहेब, के प्रकाश केसरकर यांचं मोलाचं योगदान योगदान आहे त्याच्यासाठी. त्यांनी हे रोपटं लावलं म्हणून आज आम्ही हा सर्किट बेंचचा दिवस बघितलेला आहे. आणि ह्या सर्किट बेंचमुळे आमच्या सगळ्या ज्युनियर्सना तिथे काम करण्याची एक संधी प्राप्त झालेली आहे आणि त्याचा सगळा फायदा माझ्या ज्युनियर्सनी घ्यावा अ, अशी माझी विनंती आहे. आणि हा हे सर्किट बेंच झालं त्यासाठी मी सगळ्यांचे अभिनंदन करतो आणि आम्हाला त्याचा खूप खूप सार्थ अभिमान आहे, आनंद आहे.
अ, मागील अडतीस वर्षाचा हा मोठा संघर्ष होता आणि काल एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्याची खऱ्या अर्थाने फलप्राप्ती झालेली आपल्याला सगळ्यांना काल अ, लक्षात आलं असेल. अ, खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग जिल्ह्याचं खूप मोठं योगदान यामध्ये आहे, कारण सहा जिल्ह्यापैकी एक जरी जिल्हा त्या स- संपूर्ण अ, संग्रामात अ, म्हणजे सहभागी नसला असता तर हे सगळं उद्दिष्ट गाठणं फार कठीण होतं. सर्किट बेंचची निर्मिती ही खऱ्या अर्थाने वकिलांसाठी आहेच, परंतु खऱ्या अर्थाने ती लिटिगंट आणि आम जनतेसाठी खूप महत्त्वाचा विषय होता आणि एका संस्थानकालीन शहरामध्ये त्या वास्तूची निर्मिती होते याचा पण अत्यानंद होतो आहे आणि रामराज्य खऱ्या अर्थाने आपल्याला प्राप्त होईल अशी अपेक्षा व्यक्त.
नमस्कार, मी ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, माजी तालुका अध्यक्ष सावंतवाडी. जे हे पंच पस्तीस वर्षापूर्वी आमचे सिनियर सावंतवाडीत आमची जी काही एकजूट आहे आणि त्याचे ते एल व्ही देसाई अध्यक्ष असताना, त्यानंतर आमचे ना नार्वेकर साहेब जिल्हाध्यक्ष असताना जी ही चळवळ सुरू झालेली होती, त्या चळवळीचं काल जे आपल्याला सर्किट बेंच कोल्हापूर येथे म मंजूर झाली, त्यासाठी ह्या सगळ्यांच्या प्रयत्नाला हे यश आलेलं आहे. यामध्ये सगळ्या सिनियर जे होते आमचे सावंतवाडीचे, यांची एक अभेद्य अशी भिंत होती, ज्याचा पाठपुरावा ते कायम कोल्हापूरला खंडपीठ व्हावं म्हणून करत होते आणि त्यांच्या हुशारीने हे खंडपीठ आम्हाला आज मिळालेलं आहे. कारण जरी बाकीचे तालुके लहान असले तरी आमच्या सावंतवाडी तालुक्यामध्ये पूर्वीपासूनच वकिलांची संख्या जास्त होती, एकजूट होती आणि त्याचं हे फल आम्हाला मिळालेलं आहे. यामध्ये मला जसे सिनियरांची सगळ्यांची आठवण आम्ही आज काढलेली आहे, डिंगणकर असो, केसरकर असो, त्याचबरोबर आमच्याबरोबरचा आमचा सहकारी सुहेब डिंगणकर हाही आमच्याबरोबर हजर होता आणि जे बावन्न दिवसाचं आम्ही उपोषण केलं होतं त्यामध्ये आम्ही सर्वांनी सहभाग घेतला होता आणि याचे एक आम्ही एक चांगले साक्षीदार आहोत, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. सगळ्या ज्युनियरना पुढील कारकिर्दीसाठी हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस करण्यासाठी कोल्हापूरला जाऊन मी हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट सुभाष पणदूरकर. गेले पन्नास वर्ष प्रॅक्टिस केल्यानंतर गेल्या अडतीस वर्षामध्ये जो आम्ही संघर्ष केला त्या संघर्षाचं मूळ हे सावंतवाडीच होतं आणि सावंतवाडी बारने पहिल्यापासून यामध्ये पुढाकार घेऊन हा लढा चालू ठेवला. त्याचा त्याचं फलित काल आम्हाला प्राप्त झालेलं आहे. या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट मला सांगावीशी वाटते की इथून मुंबईला हायकोर्टात जाणं, आधी आम्ही ट्रेनने किंवा बसने जायचो. बसने जाताना तिथे पोचणार, नंतर हायकोर्टात पोचणार, यामध्ये त्या ट्रान्झिटमध्ये किंवा प्रवासामध्येच आम्ही दोन ते अडीच वाजता हायकोर्टात पोचायचो. तेव्हा ते सगळं कॉलआउट किंवा पुकारणी करून संपलेलं असायचं. त्यामुळे आम्ही किंवा पक्षकार वेळेत न पोचल्यामुळे कित्येकदा त्याचा परिणाम पक्षकारांच्या त्या केसेसवर होत होता. ही जी जी आम्ही चळवळ केली ही आमच्या तेव्हा लक्षात आल्यामुळे आम्ही म्हटलं लोकांसाठी.
त्यांच्या जिल्हाध्यक्षाच्या टेनरमध्ये हे ही फलश्रुती झालेली आहे. आणि मी माझ्या टीमचं पण अभिनंदन करतो, सावंतवाडी बारचं पण अभिनंदन करतो, त्यांच्या पिरियडमध्ये ही फलश्रुती झालेली आहे. ह्या पाठीमागच्या काही गोष्टी मी थोडक्यात सांगणार, कारण माझ्यापेक्षा जास्त अनुभव इथे आबासाहेब पणदूरकर आणि माझे सिनियर आणि जिल्हा बारचे माजी अध्यक्ष ज्यांनी ह्याच्या ह्या खंडपीठासाठी खूप प्रयत्न केलेत. म्हणजे मी थोडक्यात एका वाक्यात सांगायचं झालं तर सिंधुदुर्ग जिल्हा बारच्या वतीने जेवढे प्रयत्न करण्यात आले त्याच्यात सगळ्यात जास्त मोलाचा भाग हा सावंतवाडी तालुका असोसिएशनचा होता असं म्हटलं असल्यास वावगं धरणार नाही. कारण काल आबासाहेबांनी सांगितल्यामुळे माननीय एल व्ही देसाई असल्यापासूनचा हा ही चळवळ आहे खंडपीठाची आणि ती सावंतवाडीतनंच सुरू झालेली आहे. बाकीच्या तालुक्यांनी सपोर्ट आहे, जिल्हा एकत्र आहे, सगळं बरोबर आहे, पण सगळं श्रेय जास्तीत जास्त श्रेय खऱ्या अर्थाचं श्रेय सावंतवाडी बारला जातो. हा माझ्यासाठी खूप अभिमानाचा क्षण आहे. त्यावेळेपासून आम्ही बघतोय, मला आता तीस वर्ष झाली, माझ्यापेक्षा परिमल नाईकना आणखीन वर्ष झाली, संदीप निंबाळकर, आबासाहेब पणदूरकर, मी स्पेसिफिकली नावं घेतो, माजी जिल्हाध्यक्ष नार्वे दिलीपराव नार्वेकर साहेब, आबासाहेब पणदूरकर, डिंगणकर, एस एल देसाई आणि नेवगी साहेब,
आजगावकर, केसरकर, केसरकर,
आजगावकर साहेब, हे सगळे सगळ्यात जास्त मुंबई आणि कोल्हापूर येथे ज्या ज्यावेळी मीटिंग असेल त्या त्यावेळी मी बघतोय स्वतःच्या खिश स्वतःची गाडी, स्वतःचं पेट्रोल, स्वतःचे पैसे आणि स्वतःचा वेळ, आणि कुठलीही वेळ न प म्हणजे काय म्हणतात स्वतःचा मौलिक वेळ तर देत होते आणि कुठलीही वेळ न पडता रात्री बेरात्री सुद्धा गेलेले आहेत, आम्हाला आठवतंय. त्यामुळे आज फलश्रुती झाली, काही जणांनी खूप चांगलं काम केलं मागच्या पाच दहा वर्षात, त्याच्यामुळे पुढे आलं. पण शेवटी तुम्ही ज्यांनी जो रोपटं लावलेला आहे त्या रोपटं लावलेल्या माणसांचा आपण तेवढाच आदर आणि सत्कार केला पाहिजे. माझं म्हणणं आहे असं की आम्हाला ज्यावेळी मोहित शहाबरोबर मीटिंग झाली हायकोर्टमध्ये त्यावेळी मी स्वतः हजर होतो, नार्वेकर साहेब होते, आबासाहेब होते, आणि त्यावेळी मोहित शहानी आम्हा नार्वेकर साहेबांना विचारलेलं होतं तुमचं गोव्यापासूनचं डिस्टन्स किती आहे गोवा हायकोर्ट बेंचपासून. तर त्यावेळी नार्वेकर साहेबांनी साठ किलोमीटर आहे. पण त्यांनी त्याचवेळी ऑफर दिली, नार्वेकर साहेब बघा तुम्ही तिकडे जॉईंट व्हा, मी तुम्हाला ताबडतोब तिथे नोटिफिकेशन काढतो. नार्वेकर साहेबांनी एका वाक्यात त्यांना सांगितलं, we are United, आम्ही कोल्हापूरसाठी आहोत, आम्ही एकत्र आहोत, आम्ही सेपरेट जाणार नाही. हा त्यागाचा विषय आहे, कारण ते इझिली म्हणू शकले असते की आम्ही गोव्याला जॉईंट होतो आणि सगळ्या वकिलांना आपल्याला ते सोयीस्कर होतं, पक्षकारांना सोयीस्कर होतं. पण मागची तीस वर्ष, पस्तीस वर्ष जी काय युनिटी ठेवलेली होती, आता कोल्हापूरला झालं, कोल्हापूरवाले खूप मोठं सेलिब्रेशन करणार, सगळं करणार, आम्ही त्याच्यात सहभागी आहोत, नाही असं नाही, पण आम्ही सगळे एकत्र राहिलो म्हणून ते निष्पन्न झालेलं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्याचं खरं श्रेय हे त्यावेळच्या सिनियरांना आहे आणि त्याच्यापैकी आज आमच्याकडे नार्वेकर साहेब, माजी जिल्हाध्यक्ष आणि बाबासाहेब पणदूरकर हे आहेत. आणि त्यानिमित्ताने सर्वप्रथम मी माझ्या कमिटीच्या वतीने आणि सावंतवाडी बारच्या वतीने त्या दोघांचा सत्कार करू इच्छितो. जिल्हे वाट बघत होते, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे ज्या आतुरतेने कोल्हापूर येथे खंडपीठ होईल अशी मागची पस्तीस वर्ष वाट बघत होते, त्या क्षणाची काल फलपूर्ती झालेली आहे. आणि काल दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबई हायकोर्टचे चीफ जस्टिस, मुख्य न्यायाधिकारी नामदार अलोक आराधे यांनी त्याबाबत राजपत्र प्रसिद्ध केलेलं आहे, ते संध्याकाळी केलेलं आहे. त्याबद्दल सगळ्यांचे सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आणि सगळ्यांचं अभिनंदन आणि सगळ्यांचं अभिनंदन बेसिकली.